आज मी तुम्हाला मुरमुऱ्यांपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधी केलीसुद्धा नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणताल की कांदासुद्धा कट करताना दाखवलेला आहे. तर काय काय वेळेस मैत्रिणी विचारतात की किती कांदा घेतला होता, छोटा होता की मोठा होता. तर म्हटलं चला की आज आपण पूर्ण रेसिपी तुमच्यासंग शेअर करूया. तर इथे पहा, मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता. तर आपल्याला सोलून घ्यायचा आहे. सोलल्यानंतर आपल्याला छान बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बारीक कांदा अगदी व्यवस्थित कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब केलंच पाहिजे. अशाच पद्धतीने इथे मी सगळा कांदा कट करून घेते. त्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचं छोटं टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक कांदा कट केला आहे, त्याच पद्धतीने टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही जर मुरमुऱ्यांपासून ही रेसिपी केली तर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच कराल. तर कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर आपण एका साईडला ठेवूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. इथे मी दीड चमचा तेल वापरलेला आहे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल घातलं, तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडली, छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की इथे मी अर्धी वाटी पंढरपुरी डाळ घातलेली आहे. डाळसुद्धा तेलावर आपल्याला छान अगदी लाल होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. पंढरपुरी डाळ आणि अर्धीच वाटी आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. दोन्हीसुद्धा तेलावर छान असं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान अगदी व्यवस्थित लाल झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की इथे मी तीन मिरच्या घेतल्या होत्या मधनं कट करून. तर मिरच्या आणि कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की आपण जो कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा तेलावर अगदी व्यवस्थित आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेते. कांदा परतला की लगेच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि अगदी व्यवस्थित टोमॅटोसुद्धा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्यावर टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण इथे परतवून घेऊया. अजूनसुद्धा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर चला, कांदा परततोय तोपर्यंत इथे मी तुम्हाला दुसरी तयारी दाखवते. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी दीड वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. कोणी ह्याला मुरमुरे म्हणतं किंवा कोणी ह्याला चुरमुरेसुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. दीड वाटी मुरमुरे घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हाताने अगदी व्यवस्थित आपल्याला मुरमुरे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. भिजल्यानंतर आपल्याला हातानेच वर खाली करून घ्यायचे आहे आणि त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर इथे मी त्यामधलं सगळं पाणी काढून घेते. तर पाहू शकता अगदी सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर चला मुरमुऱ्याचं एका साईडला ठेवूया. तर इथे कांदा आणि टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित परतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर पाहुणे आले अचानक आणि ही जर नाश्त्यासाठी रेसिपी केली तर पाहुणेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर हळद घातली, व्यवस्थित परतवून घेतलं की त्यानंतर आपण जे मुरमुरे भिजवून घेतले होते ते मुरमुरे घालायचेत आणि व्यवस्थित आपल्याला कांदा आणि टोमॅटोवर छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही याआधी ही रेसिपी केलीसुद्धा असेल पण माझ्या पद्धतीने केली नसेल, पण एकदा नक्कीच ही पद्धत वापरून करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी आपल्याला त्यामध्ये छान असं सिक्रेट घालायचं आहे, त्यामुळे अजूनसुद्धा ह्या रेसिपीला छान अशी चव येईल. तर पहा इथे मुरमुरे घातल्यानंतर अगदी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मुरमुरे परतताना गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळं अगदी छान परतले जातात. तर मुरमुरे परतले की त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट अशी रेसिपी लागते. या रेसिपीचं नाव तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मीठ घातलं, व्यवस्थित परतलं की भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. मस्त अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. भन्नाट अशी ही रेसिपी लागते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.